नमस्कार सगळ्या भावा बहिणींना. चला, आजचा पोळ्याचा बेत आहे का? झणझणीत चणचणीत चपातीवर खायला. पोळ्या बी केल्यात, आमटी भात सगळं केलंय शिजून, पण मला टमाट्याची चटणी खाऊ वाटली होती म्हणून पियाला करायला लावली भावा बहिणी. पियाने केली या. तोंडाला पाणी सुटलं यो. पोळ्या फिळ्या सगळं. त्या रोट्या केल्या त्या म्या दोन, माझ्यासाठी स्पेशल रोटी रोटी बनवली रोटी. इकडे भजी योगीनं केल्यात, कुरडया, हे काय पापड कुरडया सगळं केलंय. चला आता जेवायचा बेत आहे, सगळ्यांनी जेवाय चला. मस्त असा झाली मस्त पैकी टमाट्याची चटणी. तर आता मस्त असं जेवायचं. पिया काढती झाडून. किचन लय खराब झालं होतं ना, पियाचं चाललंय झाडलोट मस्त पैकी. चला आता तुमचं दाजी पण <coughs> जेव, म्हणजे दाजींना पण गोळ्या खायच्यात ना तुमच्या. पिया, ती कर काढ ग. कुठे गेलं ग माझं मिस्टर? माझे नवरदेव माझे कुठे गेले? माझे मिस्टर कुठे गेले?
तिकडं नाही, ते बाहेर गेले आता.
बाहेर गेले माझे मिस्टर. तुमचे दाजी, भाऊ बहिणींना, तुमचे दाजी माझे मिस्टर कुठे गेले काय नाही. होय व, चला ना जेवायला.
उतारले घे राज्य.
हो का?
तू उतारली.
बसल्या सगळी, जेवण करायचं ना आता.
की मग तू राज्य घे.
ए चल ना राजभाव, चल लवकर.
अगं चल. नको. चल क्या ग.
चला ए, उठकी पिंके, चला व. किचन ही झाडलं पियानी.
किचन.
किचन वर लय राडा झालता. ही पोळ्याचा स्वयंपाक हे करायचा म्हणलं ना भाऊ बहिणीनं, मग लय जरा ही होतं ना. टमाट्याची चटणी. चला जेवायला भाऊ बहिणीनं. मस्त पैकी बेत केला, बेत झणझणीत बेत. आता गॅस उद्या चांगला घासावा लागल ना, हे झालं ना, तेल पुसलं का पे इथलं, नाही तर पडायची मी घसरून फिसरून. हा
उड्या मारून मारून.
ए चला रे जेवायला.
चला चला.
आतो.
तिथं जेवू सगळं.
हो, काय ग म्हणते?
तिथं जेवू म्हणलं.
कुठं? किचन मध्ये होय.
लय गरम होतंय.
इथं हॉलमध्ये जेवू की नाही तर जेवू किचन मध्ये.
हा.
चला, फॅन लावायचा.
ते हा उचलून ठेवायचं लय ते.
हा लय मग उचलायचं न्यायचं, लय कुठं नसतोय बाया. ती काय फुल केला फॅन.
ए, बाहेरची भांडी आणणार रे. आमटी, भात, पापड, लय सिस्टीम बनवलं या.
पीठ लागलंय का मग गावाला?
हा ना, मगाशी चपात्या करत होती, भिंतीला लागलं ना पीठ. चल रे भावा.
वाकडं दाखवतात तुला वाकडं.
आलो.
चौका चौकात तुझीच हवा.
आलो. चौका चौकात नाही हवा हवा गार लागलंय कान
आणि
तुझं मारे.
लोक.
देवाकडे पाठ करू नका.
आता बसतो की असं.
तिथं बसायचं.
नको नको. बस इथं आता. हे एकच नंबर बेत आहे. देवाची मलाच खावी लागन.
आमटी, टमाटा चटणी.
थोडासा भात घे.
पियाने केली या टमाटा चटणी.
तेल किती ओतलंय त्याच्यात का?
हा, तेलच सोडलं असेल तेल चटणीने.
हम्म.
तेल ज्यादा झालं पिया. ती नसत, ती नसत.
आता पुढं.
ती दी भजीन कुरडई आणि भात.
हम्म.
तोंडाला पाणी सुटायला लागलंय भाऊ बहिणीनं.
मग काय तर.
लय भारी बेत.
तू जेवाय.
तुला आणू का बोलून?
हा, आण, चल. ठेवा धरा.
वरती पापड.
ठेवलं की.
भजी योगीने अशी का चपटुळी भजी केल्यात काय ना?
भगवंता
पातळ पीठ झालं होतं का? हे बाटल्या.
हे चपाती भर तर भजी एकच नंबर लागते की खायला.
बाटल्या घे प्यायला. आहो.
तू हे धर गं.
काय काय बाहेर हे काय घेऊन आली?
तू हे धर. तू घे.
ताट बघू की त्यातलं.
माझं आहे ती भाषण.
तुझा कामात झालं. ताट घ्या होतं ना, मिरची पाहिजे ना.
हा. थोडा असला कसला मिरची केलाय ग?
टमाटर जास्त झालं, टमाटर जास्त टाकलं. ऑगस्ट महिना चालू आहे.
गरगुटच केला.
काय झालं?
तिनं काय केलं विचार नाही तो.
काय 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 काय?
तिला मिरची जे करायला लावला.
गरगुट.
टमाटर जास्त झालं या.
तिनं काय केलं बघ.
एवढं असं टमाटर टाकलंय त्यात मिरची दोन
अगं थोडं नॉर्मल पद्धतीनं असं अर्ध निमार्ध करायचं ना. ए रोट्या केल्यात म्या दोन.
शी आहे काय?
तेलाच्या खाते. ओके ही नाही.
चपाती लई जड आहे ग.
अरे चपात्या जाड म्या केलेल्या आहेत या.
का वाटते का वडा?
तुझ्या राणीने केल्या असतील ना पाताळ तुला.
कुठं म्हणलं.
इकडे द्या मी सांगू. त्याला वाडा सगळ्यांनी. चल की जेवाय शिवने चल.
वाडा.
पापड अगं तुला नाही जेवायचं, ती मामी मामी आ ती खाल्ल्या म्हणती, ती पोळ्या ही खाल्ल्या.
मामा. अगं.
तुला जेवायचं असेल तू ये, नाही तर बस मग तिकडं.
कोण आहे?
शिवणी
होय व, होय व.
मामा, चटणी घ्या ना.
टमाटे कशी झाली रे?
काय मिरची होय, मस्त झाला आता.
मस्त झाला असेल नाही खाल्लाय.
हा.
खाऊन बघा. त्यात टमाटर जास्त टाकलं.
नवरा कुठे गेला माझा?
मीच होते टाकायला टमाटर.
ए पप्पा कुठे गेला ग?
त्यांनी टाकले जास्त टमाटर.
मिरची बरोबर नाही
मिरची भाजली
भाजली होती पण ती
मिरची भाजलेली, त्यात जास्त टमाटर बियाणं टाकलं होतं. पप्पा कुठं गेले?
ते इकडं.
वाढ ग पिया, हो पुढं.
आपण मिरची असू का?
नका खाऊन राहू दे.
पिंके, पिंके वाढ जेवण, जेवू दे माणसाला.
आमच्या ह्याच्यात
मिरची थोडं तरी.
हा
मी म्हणते कुठं गेलं, कुठं गेलं.
तिथं
बसा इथं, इथं बसा ना.
टमाट्याची चटणी मिरची
मस्त.
त्यांच्यात की.
मला घेते मग.
हे बसा की पोरी हो जेवायला. अपूर्वा तांब्या दोन आणि बाटल्या भरून घे दोन खाली.
त्यातला ही दे बघा. मावशी, तुला ही देऊ का?
काय?
पोळी ती पाहिजे का?
नाही जाऊ.
तू ती खाती का? मामी, जल्दी पाहिजे ती द्या डायरेक्ट.
पियानं केलेली टमाटर चटणी कशी झाली मामाला सांग, मामा सांग की.
तुम्हाला काय द्यायचं?
एकच नंबर.
शिवण्या, तुला काय पाहिजे?
टमाटे चटणी चपाती.
जरा चपाती.
मस्त पोळी.
काय दिलंय मला? चपात्या नाही.
गुळवणी कुठं
थोडी दी.
गुळवणी?
एवढी कधी वाजू?
दी थोडं बस.
चपात्या काय पिंक्या?
कुरडयाचं उघड किती पापड कुरडया.
जरा एक गुळवणी कुणाला पाहिजे?
कुणाला देते?
माहिती पप्पा मी देतो.
तुला घ्यायचं?
खातो मी, खाई खातो मी, राहू दे.
हा? चपात्या आहे का अजून शिवणीला द्यायला?
घ्या. ती त्यांची द्या चपात्या.
अगं एवढा पोळ्याचा स्वयंपाक केला आणि तुम्ही का बरं चपात्या आणि चटणी खात चाल?
तुम्ही कशाला केली?
हा,
तुम्ही कशाला केली चपाती?
ती मला आवडती.
मग सगळ्यांना आवडते.
मग आधीच सांगायचं ना, मग नुसते टमाट्या चटणीच केली नसती होय.
नाही, गुळवणी चपाती ना, पोळी ना.
मामी,
हा, पोळी लय
गुळवणी आणि
पिया पप्पाला वाढ ग.
खात नाही ग.
गुळवणी आणि पोळी.
हा
पप्पाला काय देऊ?
पोळी नाही मी लय खात तरी पण घेतली मी.
पप्पाला दे ना आमटी पोळी,
ए, भजी घ्या.
हो, आणखी
कुरवडे पापड घेतला काय गो?
कुरडय पापड.
बंदी
कुरडय पापड काय माहित बाय खात्यात का नाही.
थोडी द्या.
बाद झालं दोन.
भात द्या कोणाला द्यायचं?
भाजी झालं तुझी.
भात कोणाला पाहिजे?
अगं एवढं सरलं तरी पाहिजे की.
पप्पाला पोळी उलातनं द्यावं, उलातनं भाताला.
पाणी मला गला सासू.
एकच नंबर बेत आहे.
काय झालं तुला? काय पाहिजे?
ती ताट द्यावं.
का तुला घ्यायचं का?
चला जेवायचं.
नाही. अरे देवा, चला जेवाय भावा बहिणीनो, एक नंबर बेत.
पापडा कुरडया घेऊन.
हे का ठेवू?
पापड कुठं पापड.
आता तुमच्या पूनम ताईचं जेवण म्हणजे कसं असतं? हे गप्पा गप्पा गप्पा. हे बघू चपाती चकली गेली.
आणि नाही झाली ना.
काय मस्त झालं.
ह्या पुरीला नाही जेवायचं बाई.
वाढलं का पाहिजे पुरी मग अशीच निम्या अर्ध्या केल्या होत्या खायला लागल्या.
पोळी बी नाहीत करत त्यांना.
हो तुम्ही आहे ना
तुला हा.
ती दे ना उठताना. तुम्ही फक्त भात खायचा नाही, बाकीचं सगळं पोळी आमटी चुरून खावा.
मायरो मायरोला बोलव.
गुळवणी ती.
इकडे ये, चल.
हा?
चांगली गोड झाली पोळी गोड झाली.
ए त्या अपूर्वाला जागा मामीच्या शेजारी बस जा.
मस्त झाले पोळी.
तिथं पोंग्याच्या तिथं जागा आहे.
ए इकडं सर, तुम्ही इकडं बसा.
पण मी होय.
अपूर्वा
भात नाही, भात लागल्यावर.
इथं बदरी.
चपाती आहे का अजून?
चपाती हातावर डबड्यात.
चपाती दे.
मामी
चला भाऊ बहिणीनं जेवायला.
ताट घ्या मामी.
अयो, मार राहिली जेवायची.
मायरो ते कुठे आहे?
ए आता ये की.
कुंड चल
ये माग नाही.
जेवा ये.
मामानं मावशीनं जेवायला सगळ्यांना.
ये की लवकर.
त्याच्या मोठं ताट होतं चांगलं, ते कुठे गेलं?
भूक नाही मला.
हा.
मम्मीला हे ताट द्या ना, आमटीला
तोंडाला तुझं.
भजी भजी खायचं का भजी?
जेवाया भाऊ बहिणीनं.
ये मग लवकर.
ये की मग. ती कुंड आहे, ती कुंड.
तिकडं तिकडं तिकडं.
हातानं टाकते.
आमटी घेऊ का आपल्याला? ताट दे.
तिला कुठं आहे का?
आमटी भात दिले, भात झाले.
पोळ्या पोळ्या खा रे पोळ्या.
घेतलं की.
तुम्ही पण घ्या की पोळ्या.
चटणी तिखट झाली बघ टमाटर.
कस खाते? भजी द्यावं हिला.
खायचं हा. शिवणी थोडा.
हा.
पोळ्या बा खायची चटणी तिखट लागायला.
कुरडया.
टोमॅटो टाकलं का? टोमॅटो टाकलं.
मग.
पुन्हा
हा.
टोम्याला पोळी परत मी चपाती एक करून टाकली.
आम आमटी कशी झाली?
माझं दिवस पिंक त्या वाटेत.
प्यायला ना.
बाळा, ती वाटी घे रे दादा.
परत कधी नाही.
हा.
मला बी किती वाटत.
आम्हाला योग्य त्या एका प्लेटी नाही ना, इथं माठ चपाती दिली. काय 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 पोळी काय हा, एक मग झाला काय तुम्ही?
पोळ्या का?
नाही तर मला मामी वाढलाय.
एक कधी एक
काय?
गेला कुठं? एवढं थोडंच खाणार तुम्ही.
खावा की हळूहळू म्हणलं.
लय पोट बिघडून बघू.
नाही बिघडत खा.
नाही तिकडं.
आपण
पूनम ताईला आमटी द्या.
भात टाकतात, लय नको टाकू.
मिरची लय तिखट आहे.
लय काळी मिरची आहे.
ठसका किती उठल्या होता माहिती का? पोटात आताडे आताडे बाहेर येत होता ना.
बाहेर येत होता.
तुम्हाला प्यायला देऊ का?
भात आमटी एकदम झणझणीत जेवण.
मग
तुम्हाला योगिता ताई, तुम्हाला बी ते ठेवू का ताटात बसा?
लागलं घेत नाही.
काय खायचंय <laughs> नेमकं? हा,
पोळ्याचं स्वतःला असल्यावर कसं होतं नाही पडलं
पोट बरं होतं, पण नेमकं खायचं कुठलं?
आवडतून चपाती कालवा करा.
काय नाही बघा, दिवसभर हा खायचं काय तुम्हाला.
माझं साधं जेवण आवडीचं, चटणी, मीठ, मिरची.
ताट टाकली भाताला.
झाकून ठेवा.
काय भात आमटी.
जेवायचं म्हणलं पोटात दुखतंय म्हणलं.
लोणचं खावं तीच कळा ना भावा बहिणी.
मग काय तर मन पळायला लागलं नुसतं इकडं तिकडं.
लय बेत झालं ना.
आमटी प्यावी का भजी खावा का टमाट्याची चटणी खावी, मिरची खावं का गुळवणी पोळी खावी.
सर्व थोडं थोडं.
मिरची ती पळत पिंके उद्या उद्या परतायचं तव्यात.
हम्म. तिखट लागायला लागला लय.
कसा कसा वाटतोय?
हा, तेच खतरनाक.
कच्चा शेंगदाणा.
त्यात काय झालं, टमाट्याचा एक रस झाला टमाट्याचा.
तिला जमलंच नाही का?
हम्म.
मी टाकलंय लय टमाटर.
काय?
टमाट्याच्या मिरची सारखं तर खाणार आहे.
मावशी, ती मामी तिकडं होत्या दोन मी टाकलं टमाटर. परतायचं
थोडं नाही काय होत. तळून खायचा परत.
कसं नाही
पोळी काय की तू?
कुठलं जीवा
ते
मायरा सुद्धा सगळं बघून बघून.
पोरी मगाशी दुखायचं
अगं ते खाल्लंय मगाशी पोळ्या खाल्ल्या त्या, कुरड्या खाल्ल्या, पापड खाल्ले, भजी खाल्ल्या.
फुगले तावा किती कुरडया भजी खाल्ल्या ते करत करत. पोळी.
आमटी मस्त झाली राव.
किती वाजलेत रा?
ऐ.
हम्म?
किती वाजले?
आता ना
हम्म?
9 वाजून 17 मिनिटं.
9 वाजून 17 मिनिट.
हा. काय?